नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याच्या रसातला शिरा, आमरस शिरा कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा मस्त असा मस्त मऊ मऊ असा आमरसातला शिरा बनवलेला आहे. तर त्यासाठी अचूक प्रमाणात साहित्य आणि काय काय घेतलेलं आहे आणि प्रमाण किती घेतलेलं आहे ते बघा. एक आंब्याचा मी गर काढून घेतलेला आहे, एक पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे भाजलेला, पाव वाटी साखर घेतलेली आहे, दूध रव्याच्या दीडपट घेतलेलं आहे, जितका रवा त्याच्या दीडपट दूध घ्यायचं आहे. थोडंसं केशर दुधामध्ये भिजवत ठेवलेलं आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत आणि एक चमचा वेलची पूड आहे आणि थोडंसं आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम पॅन गरम करून त्यामध्ये ह्यातलं अर्धं तूप घालून घ्यायचं आहे. अर्धं तूप घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा रवा भाजलेला आहे तरीसुद्धा पुन्हा हा थोडासा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता हा सोनेरी थोडासा रवा झाला की त्यामध्ये चारोळी, काजू, बदाम आणि पिस्ता आणि मनुका हे सगळे ड्रायफ्रूट्स घालून त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सो रव्यासोबतच हे सगळे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत सगळे ड्रायफ्रूट्स घालून. बघा रवा अगदी मस्त सोनेरी झालेला आहे. आता त्यामध्ये ड्रायफ्रूटही अगदी व्यवस्थित थोडेसे खरपूस भाजून घ्यायचे आहेत रव्याबरोबरच. मनुकाही घालून घेतल्या. आता व्यवस्थित हे सगळं भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असा रवा पण सोनेरी झालेला आहे. आता ह्यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा आहे आणि आंब्याचा पल्प घालण्याच्या आधी पूर्ण आच मंद करायची आहे. आणि आता हा आंब्याचा आम आमरस सगळ्या रव्याला मिक्स करून घ्यायचा आहे सगळ्या रव्यामध्ये. जर तुम्ही गॅसची आच जर वाढवलेली असेल तर आंब्याचा रस खाली करपू शकतो, म्हणून पूर्ण मंद आचेवर हा आता आंब्याचा रस ह्यासोबत परतून घ्यायचा आहे. बघा मस्त असा कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि आमरसातला शिरा खायलाही खूप छान लागतो. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तरीसुद्धा साखर न घालताही खाऊ शकतो. आता हे गरम केलेलं दूध घालून घ्यायचं आहे आणि दूध घालताना गुठळ्या होणार नाही ह्याचं काळजी घ्यायची आहे. बघा असं व्यवस्थित घालून थोडं थोडं दूध घालून व्यवस्थित ह्या मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळं दूध घालून घ्यायचं आहे, मस्त असं फिरवत राहायचं आहे व्यवस्थित. आणि आता त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण मी पाव वाटी घेतलेलं आहे, पाऊण वाटी रव्याला, तर तुम्ही साखरेचं प्रमाण अर्धी वाटी तरी करू शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर अर्धी वाटी करू शकता, कारण आंबा घातलेला आहे तर आंबाही गोड असतो, म्हणून मी साखरेचं प्रमाण कमी करून घेतलेलं आहे. तर आता हे साखर आणि हे रवा व्यवस्थित सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त असं. आता ह्यामध्ये केशर घालून घ्यायचं आहे. केशर ऑप्शनल आहे, आता मुळातच केशरी केशरी कलर आलेलाच आहे, तर कलर कलरसाठी तर घालायची गरज नाही आहे, पण नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता ह्यामध्ये वेलची पुडी घालून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता उरलेलं तूप घालून ह्याला तीन ते चार मिनिट पूर्ण मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिट तरी पूर्ण मंद आचेवर. बघा मस्त असं तेल सुटलं म्हणजे आता हा आपला आंब्याचा आमरसातला शिरा रेडी आहे. आता ह्याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघा मस्त असा मस्त असा मऊ मऊ असा रवा अगदी मस्त शिजलेला आहे. आणि आता ह्याला वाटीमध्ये काढून असा वाटी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. अगदी सुटसुटीत असा शिरा मस्त झालेला आहे आणि खायलाही एकदम मस्तच शिरा आंब्याच्या रसातला. आता ह्याला एका केळीच्या पान घ्यायचे आहे. केळीचं पान नसेल तर प्लेट घेतली तरी चालेल. तर केळीच्या पानमध्ये हे असं पलटी करून घ्यायचं आहे वाटी. आणि आता त्यावर थोडंसं आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे वरून गार्निश करायला. मग आता आंब्याच्या रसाने गार्निश करायचं आहे, गराने गार्निश करायचं आहे आणि थोडंसं ड्रायफ्रूटही घालायचं आहे. ड्रायफ्रूटनेही गार्निश करायचं आहे. थोडंसं बाजूने ड्रायफ्रूट्स पण घालून घ्यायचे. पिस्ता आणि बदामाचे कापी असे केलेल्या लहान लहान त्या घालून घ्यायचे आहेत. अशा मस्त आता हा आंब्याचा शिरा आपला तयार आहे. मस्त असा सुटसुटीत असा मऊ मऊ असा शिरा तयार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर शिरा बनवायचा असेल तर माझा व्हिडिओ आणि मा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पहा आणि हा अशा प्रकारचा शिरा बनवा आणि कमेंट्समध्ये सांगा की कसा झाला. आणि बेल आयकॉन वाजवायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.